हॅलो फ्रेंड्स माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हाला सर्वांचे मनापासून स्वागत करते कसे आहात तुम्ही सर्व आनंदात आहात ना असेच सर्व आनंदात राहा तर आता बघा ऊन खूप पडायला लागलं आहे म्हणजे उन्हाची सुरुवात झालेली आहे तर खूप गरम होतंय तर उन्हाळ्यात स्वतःची थोडी काळजी घ्या पाणी भरपूर प्या ज्युसी फ्रूट खा माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या कामाच्या व्यापात पाणी पिणंच विसरत असतील तर तसं नका करू बघा आपण घरात मला माहिती आहे खूप कामं असतात आपल्याला त्यामुळे ते व्यापत काय होतं की आपण कामात इतकं लागतो की पाण्याकडे दुर्लक्ष होतं तर असं करू नका कमीत कमी उन्हाळ्यात आता पाणी भरपूर प्या आता कैऱ्या यायला पण सुरुवात झाली आहे बघा कैरी म्हटल्याप्र तोंडाला पाणी सुटलं नाही का तर कालच धीरज कैरी घेऊन आले म्हणजे या उन्हाळ्यात माझ्या घरी पहिल्यांदा कैरी आली तर कालच त्यांनी आणली तर मी विचार केला की चला आज कैरीचं सरबत करूया पण ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि एक ताई आहेत मारवाडी आहेत त्या तर त्यांनी खिचडी बनवली होती एकदा मी त्यांच्याकडे गेली होती तेव्हा तर एकदम वेगळी लागली ती मला जशी आपण बनवतो ना तशी नाही खूप वेगळ्या पद्धतीची होती आणि मला खूप आवडली तर ती मी एकदा बनवली होती आणि सगळ्यांना खूप आवडली तर त्यानंतर म्हणजे एक दोनदा बनवली असेल मी तर आज परत मी ती खिचडी करणार आहे तर मी तो विचार केला की मी तुमच्यासोबत ती शेअर करू तर आज मी तुमच्यासोबत तुम ती खिचडी आणि कैरीचं सरबत शेअर करणार आहे म्हणजे तुम्हाला आता दाखवणार आहे तर चला आता बळबळ करून झाली आहे आता आपण आपल्या मेन टॉपिकला वळूया आता कैरीचं सरबत आणि खिचडी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते तर चला किचनमध्ये आता आधी यात तेल घेतले थोडे तेल टाकल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे थोडं जीरे मोरची फोडणी द्यायची हे छान परतून झालं यात कांदा टाकायचा आहे कांदा आणि हिरवी मिरची असे तुकडे करून घेतले कांदा आता छान झाला आहे आता एक टोमॅटो टाकून घेऊया टोमॅटो पण छान परतून घेऊ आता आपण टोमॅटो इथे छान झालेला आहे आता यात टमालपत्र टाकून घेऊया त्यानंतर हे लाल मिरचीचे तुकडे आहेत हे टाकून घेऊ आणि हा खडा मसाला आहे चक्रीफूल लवंग आणि मिरे हे यात टाकून घेऊ आता आणि हे पण परतून घेऊ आता यात थोडीशी हळद टाकायची एक चमचा गरम मसाला एक चमचा धने पूड आणि एक चमचा लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता म्हणजे कोणाला तिखट लागतं कोणी जास्त तिखट पण खात नाही ना आता आपले मसाले छान परतून झाले आहेत आता आपण यात भाज्या टाकूया भाज्या यात मेन आहेत हे बघा यात गाजर टाकू त्यानंतर यात मी वांगे घेतलेले आहेत वांगे मटार आणि बटाटे मी सगळं यात टाकून घेऊ म्हणजे कसं भाज्या टाकल्या की छान चव येते याला आता हे छान परतून घेऊ आपण आता याला थोडं शिजू देऊ आपण हे शिजल्यानंतर मग आपण यात डाळ तांदूळ टाकूया आता हे भाज्या छान परतून झालं आहे यात आता आपण डाळ तांदूळ टाकूया तांदूळ मी एक वाटी घेतलेला आहे आणि तुरीची डाळ अर्धी वाटी आणि मुगाची डाळ अर्धी वाटी असं हे दोन वाटी आहे टोटल छान मिक्स केलं की थोडा याला घेऊ देऊ आपण म्हणजे थोडं मिक्स होऊ देऊ त्याला नंतर मग पाणी लागू एक वाटी तांदूळ अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ आता याला छान मिक्स करून घेऊ आपण छान मिक्स केलं की थोडा वेळ याला घेऊ देऊ आपण म्हणजे थोडं मिक्स होऊ देऊ त्याला नंतर मग पाणी घालू आता हे टोटल दोन वाटी आहे यात आपल्याला चार वाटी पाणी घालायचं आहे आता या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आता याला छान मिक्स करून घेऊ आपण आणि आता खिचडी आपली तयार होऊ देऊ आपण आता थोडं वेट करूया आता आपण बघू आपली खिचडी झाली हम्म हे बघा खिचडी झालेली आहे डाळ थोडी कच्ची वाटते मला तर तिला थोडी भिजून ठेवायला हवी पण आज काय झालं गडबड झाली ना त्यामुळे थोडी भिजवायची राहिली भिजवली की लवकर शिजते ती पण ठीक आहे झालेली आहे आपली खिचडी इथे तर इथे आता आपली खिचडी रेडी झाली आहे आता आपण सरबत बनवून घेऊया आता इथे कैरीचं सरबत स्टार्ट करूया इथे चार ग्लास पाणी घेते मी गार पाणी घ्यायचं आहे जे मी चार ग्लास बनवते त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे एक कैरी आपल्याला छान स्वच्छ धुवायची आहे नंतर तिला किसायची किसल्यानंतर हे बघा एक कैरी घेतलेली आहे मी ही यात पाण्यात टाकायची आता यात टाकल्यानंतर तिला आपण छान कुस्करून घेऊया म्हणजे ती यात छान मिक्स होईल छान मिक्स करून घेऊ ते कसं गार लागत आहे ना हाताला त्याची जी चव आहे ना ती यात जाईल व्यवस्थित आपण मिक्स केलं तर आता आपण यात अर्धी वाटी साखर घालूया तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता आणि या चवीनुसार मीठ टाकूया आणि याला छान मिक्स करून घेऊ रवीने आता साखर छान मेल्ट झाली आता आपण हे एका पातेल्यात गाळून घेऊ याला गाळल्यानंतर हा छोटा काढून घ्यायचा असेल आणि काढून घ्यायचा जेवढा याचा रस निघेल ना तेवढा काढून घ्यायचा आणि बाकीचे किसलेले जे आहे हे बाजूला करून घ्यायचं आता याला आपण ग्लासात गाळून घेऊ आणि कैरीचा जो आपण किस होता ना त्याला टाकून नाही द्यायचं बरं का त्याचा आपण साखर आंबा बनवू शकतो साखर टाकून मी पण साखर आंबाच करणार आहे कारण त्यात जीवनसत्व असतं इथे माझे चार ग्लास रेडी झाले आहेत यात जर तुम्हाला जास्त गार लागत असेल तर तुम्ही आईस ॲड करू शकता चार ग्लास बरोबर झाले तर आता हे बघा आपलं सरबत तिथे रेडी झालं आहे सॉरी फ्रेंड्स घाई गडबडीत मी आउटर बनवायचं विसरले तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर ती कशी झाली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ